नमस्कार मित्रांनो, मी सांगली प्रविण. आज आपणाला आपल्या कोळ्यामध्ये जे दाजी खांडेकर यांचं मी बऱ्याच ठिकाणी राऊंड क्षेत्रात बऱ्याच ठिकाणी नाव ऐकलंय. यांच्याविषयी आज आपण यांच्या गोट्यावरती आलो, यांची आज माहिती येणार आहे. दाजीभाऊ नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
पहिलं आपलं नाव सांगा की ओळख.
माझं नाव बाळासाहेब सोपान खांडेकर, मला सगळे दाजी म्हणतात.
हम्म. आता सध्या आपल्याकडे घोडी किती आहेत काय?
आपल्याकडे सध्या तीन गुढे आहेत.
हम्म. घोड्यांची नावं?
ह्यो R D X Malhar, घोडागाडी आणि घोडाबैलातला हुकमी एका, दोन्ही गटाला पळतो.
हां. हम्म. हम्म. म्हणजे हा खरेदी केला का घरचाच आहे?
खरेदी केलाय.
हम्म. म्हणजे पहिला कुठं मैदानात होता का इथं आणून शिकवला त्याला?
नाही ना, मैदानात होता तासगावला, तासगाव बाळशापाशी होता, त्याच्याकडनं आपण विकत घेतलाय एक्केचाळीस हजार पाचशेला.
हां. हम्म. हम्म. हम्म.
तिथनं आपण ल्याकडे पण रुटातच आहे, नंबर रोज नंबर आहे,
हम्म. आता इथं आल्यापासून किती मैदान मारलेत काय?
रोज नंबरातच आहे.
रोज रोज नंबरातच आहे.
रोज आज एक झालाय.
हम्म. हम्म, आता पुढं कसं नियोजन चालू आहे काय ह्याचं?
चालू रोज पळते, रोज सलग दोन मैदानाला पळत तर सलग नंबर होते.
हम्म.
आता सेकंड सोडायचं आणि दुसरं गोडं सोडायचं आणि दुसरं ते परत ह्या त्याच्या संग झोपलंय ते गोडं सोडायचं आणि दुसरं झोपायचं तरी नंबर करणार.
हम्म. हम्म.
हां, घोडाबैलात बी पळते, घोडाबैलात बी नंबर करते आणि घोडागाडीत बी नंबर करते.
म्हणजे चालूच आहे म्हणायचं नंबरात. हां. हम्म. आता याला क- मागते ती कशी काय याला सध्या?
हां, मागणी आहे पण आपल्याला द्यायचं नाही, द्यायचं नाही.
हम्म, द्यायचंच नाही होय. हम्म. चला हे पुढचं दाखवाय बघू.
ही आपली गंगू, ही आमच्या मामाने दिली आम्हाला भेट.
हां. हां.
ही गंगू, हिचं ह्या मल्हारवर जास्त प्रेम आहे.
हां. हां.
ही मोकळीच असत्या, ह्याच्या ह्याला सोडून कुठे जात नाही, अशी गंगू आहे आमची.
हम्म. हां हां.
पण लय गुणाची आहे.
हा, ही गाडी माग काय तर असते ना आपली, गाडी माग पण काय तर असते.
हा, गाडी मागा जरा शिकवायची तिला आता मोटरसायकल मग पळायला.
हां हां.
गंगू लय हुशार आहे, जात नाही कुठं काय नाही.
हम्म.
घोडं हिंडाय बांधता का त्या मग अशी मोकळीच असत्या, हिंडत्या, लय गोडा आहे.
हम्म. आता ही आपली पुढची पिंकी आहे ना?
ही आपली ब्रेफ केली पिंकी, कोळ्याची वाघीण,
हम्म. हम्म. म्हणजे हिच्यापासून तुम्हाला राऊंड क्षेत्रातली सुरुवात झाली म्हणायचं.
सुरुवात झाली हिच्यापासून.
हम्म. ही हम्म ही कुठून घेतली होती काय कसं पिंकी?
हुकमी एक आपला, हे आपल्या गावातच घेतली होती.
हम्म.
हम्म.
ही हिजी वाटतं बरीच मैदान मी ऐकले ती, किती मैदान मारलेत काय आतापर्यंत?
होय होय होय, बक्कल मारलेत.
हम्म.
हिनं काही नाराज केलं नाही, हिनं राऊंड क्षेत्रात वर आणलं आपल्याला.
हम्म.
हम्म.
म्हणजे ही आल्यापासून आपलं नाव बा राऊंड क्षेत्रात चाललं भरपूर म्हणायचं.
चालू आहे चालू आहे. होय होय, जरा आजारी पडली होती, आजारी पडल्यामुळं जरा थांबू नाही, पर ही जी जागा भरून काढायला R D X मल्हाराला.
हम्म. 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 अरे डेक्स मला राहिला म्हणायचं.
हां,
आता हे पुढं कुठं मैदानला आहे ना पिंकी?
पिंकी आता काढाय कोकणूरला डायरेक्ट,
हम्म. किती तिथे किती किती किलोमीटर आहे तिथं पट्ट?
नॉनस्टॉप कोकणूर. काहीतरी किती किलोमीटर भरते? एकशे वीस किलोमीटर.
एकशे वीस किलोमीटरचं पट्ट.
हा, नॉनस्टॉप.
आता एवढ्या लांब पळा म्हणजे त्याला मेहनती लय लागत असेल.
होय होय होय, पिंकीला मेहनत लागत नाही जास्त.
आता पिंकीची कशी मेहनत चालू आहे काय सध्या? हम्म.
पिंकी आपली झोपली का नंबर झाला पाहिजे.
हम्म. म्हणजे चालू झालंय.
होय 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 होय, हुकमी काय तिचा काय विषय येतो, तिला रोटा ठेवायची गरज नाही, झोपायची गरज नाही, मेहनत घ्यायची गरज नाही, गाडीला झोपली का नंबर.
म्हणजे कसं हम्म. म्हणजे कसं गाडीला पेट्रोल टाकल तशी गाडी पळते, तसं ही चालूच राहते, पण काय थांबत नाही म्हणायचं.
होय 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 होय, तसं तसं याचं काम आहे. होय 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 होय, राऊंड क्षेत्राचा शेवट आहे, शेवट आहे.
अं, पुढचं दा हम्म, राऊंड क्षेत्रात टॉपचा विषय म्हणायचा.
हां, हे ना आपल्याला राऊंड क्षेत्रात
हम्म. पिंकी घेत असताना तुम्ही काय बघून घेतलं पिंकी तो बघून?
पिंकीला गुण बघून घेतलं होतं, काय आपलं नादा म्हणून घेतली होती, पण तिनं नाव लयच मोठं केलं.
हम्म. हम्म. काय बाबा गुण काय बघितले होते पिंकीमध्ये तुम्ही?
गुण कशाचं काय आहे, चांगले गुढे ते घेतली होती, पण तिने नाव मोठं या राऊंड क्षेत्रात लय मोठं नाव केलं.
हां. हम्म. हम्म. पिंकी घेण्यामागं कोणा बाबा नियोजन लाभलं तुम्हाला बाबा, काय काय कसं काय?
काय सगळ्यांचंच नियोजन लागलं, सगळ्या मित्रांचं, जोडीदारांचं, सगळ्यांचं नियोजन लागलं.
हां. हम्म. हम्म. आतापर्यंत किती मैदान मारले पिंकीनं?
कुठल्या मैदानात नाराज केलं नाही तिनं मला, अशी न सांगण्यासारखी मैदान आहेत.
हम्म. हम्म.
प्रत्येक मैदानात तिनं झाली तर सुट्टी एक, घासाघाशी दोन, तीनच्या अपेक्षाच करायची नाही, एक आणि दोनच.
हम्म. हां. हां. हम्म. म्हणजे कुठलं मैदान नाराज म्हणून नाहीत म्हणा.
नाराज केलं नाही तिनं.
हम्म. अशी हम्म.
मग खोळांब्यानं काय कॅन्सल झाली ती, मग ते नशिबाचा खेळ आहे, त्यात काय आपण काय करणार.
हम्म. तरी सलग किती मैदान मारलेत पिंकीनं?
सलग तुमच्या मासावडीत मारलेत, मागच्या मुलाखतीत सांगितलं की आपण सलग दोन मैदान बोलून मारलेत.
हां. हां हां.
हम्म.
म्हणजे अशी रोज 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 कोणत्या कोणत्या पट्ट्या पळाली, म्हणजे आज पळाली उद्या परवा असं कसं म्हणजे?
असं कोयाला पळत्या, कोयाला पळाल्या, जुनूनला पळाल्या, गारोडी पट्ट्याला पळाल्या, सुपरीला पळाल्या, करगीनला पळाल्या, नागमळी पट्ट्याला पळाल्या,
हां. हां. हम्म.
वाटंबऱ्याला पळाल्या, खाली मंगळवेढाकडे गाव आहे तिकडे पळाल्या, चोरुचीला पळाल्या, बलगोडा बसतोड आपलं तासगाव ते कोकणूरला पळाल्या, परत करंजे पट्ट्याला पळाल्या, चालते नंबर आहे.
हम्म. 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 जाईल तिथं म्हणजे हम्म.
ना मासाळवाडी पट्ट्याला पळाल्या,
प्रत्येक जिथं मैदानाला जाईल तिथं नंबरातच आहे म्हणायचं गोडी.
तिथं नंबर आहे. होय होय.
हम्म. चला आता पुढचं दाखवा, पुढच्या आत्ता आत्ताच काय नवीन खरेदी झाले वाटतं.
हे नवीन खरेदी आपली,
हम्म. ह्याचं नियोजन कसं आहे काय आता पुढं?
ह्यो R D X black Sarja.
हम्म.
हा, ह्यो घोडा पाहिला हुकमी एक्का, ह्यो बसतडच होता, आत्ता पण घेतला एक महिना झाला, महिना पण नाही, पंधरा वीस दिवस झाला असेल.
हां. हम्म. हम्म. हां, ही केवढ्याची खरेदी आहे काय आपली?
ही आपली हलकी खरेदी आहे, एकवीस हजार तुझी, एकवीस हजार पाचशेला घेतलाय.
हम्म. हम्म. ह्यानं काय पहिली मैदानी कुठं मारलेत काय?
हे ना घोडा पाहिला हुकमी एक्का आहे, बबलू बसतोडे ही गाडी आणा घोड्याची, टॉपचा घोडा आहे.
हम्म. हां. हम्म. हम्म. आता घोडा गाडीत कुठं असतोय का ग- घोडा बैल?
घोडा गाडीला आता काढला नाही अजून त्याला, आता आणलाय जरा रुटात जरा घेऊन काढायचा.
हम्म. हम्म. तुमची किती दिवस झालं खरेदी होणे?
पंधरा वीस दिवस झालं.
हम्म. म्हणजे आता नवीनच आहे, आणल्यापासून काय मैदान आहे तसं काय नसेल.
हा, नवीनच खरेदी. नाही नाही काय केलं नाही, आज करायचंच मैदान, पण म्हणलं नको अजून आराम करू देऊया, आणि एक अजून पंधरा दिवसांनी मैदानाला काढायचा.
हम्म. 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 आज आर डी एक्स मल्हारचं कसं झालं काय आज?
आर डी एक्स म्हणला की एक झाला की चांगली गाडी पडली.
हम्म. हम्म. आर डी एक्स मल्हार घेण्यामाग म्हणजे कसं नियोजन लागलं तुमचं बाबा, कसं तिथं बाबा जुळलं बाबा इथं जाऊन घोडा घ्यायचा म्हणजे?
घोडा घ्यायचा म्हणजे आम्ही करगणी मैदानाला गेलतो, आम्हाला क कोकणूरसाठी घोडा घ्यायचा होता.
हां. हम्म.
मग आमचे मालक आहेत आर डी एक्स मल्हारचे, हां, पैसे ह्यांनी दिलेत, पण घोड्याचं नियोजन, घोडा माझ्याकडं सगळं मी बघायचं, तो मरूस तर घोडा माझ्या दारात राहणार, फक्त पैशाला मालक तेवढा येईल.
हां. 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 हम्म. हां हां. ते हां.
हां,
मैदानाचे कसं नियोजन असतं काय आर डी एक्स मल्हारचं?
मैदान तर माझं मी करतो नियोजन.
हां. आता आर डी एक्स मल्हारला मेहनती काही चालू आहे काय हो सध्या आता?
मेहनत काय मैदान आहे की मैदान, मेहनत लागत नाही त्याला, पिंकीसारखं जायचं त्याचं काम, मेहनत लागत नाही, काय लागत नाही.
मैदान तो मैदान आहे. हम्म. म्हणजे जसं पिंकीचं कसं नाव तसं केलं तसं पिंकीच्या मागे ह्यो आलाच म्हणायचं.
हा हा तसंच त्याचं नाव आहे. हां, त्यानं कधी नाराज केलंच नाही पट्ट्यावर, आता सुटून परत सुटला तरी नंबर आहेच.
हम्म. हम्म.
खोळंबा झाला तरी नंबर आहेच.
हम्म. आर डी एक्स मल्हार घेण्यात तुम्ही काय काय बघितलं बाबा की घोडा चांगला आहे म्हणून असं, म्हणजे काय गुण बघितलं त्याचं?
चांगला माहिती त्याचा बट्टा बस्तर बघितली, सगळं बघितलं, व्यवस्थित आहे म्हटल्यावर मग जोडदार म्हणून जोडदारांना आपल्या हमी दिली ना की बाबा घोडा हा एक नंबरचा घोडा आहे, घोडा पाटला चांगला पळतोय, आपण त्या हिशोबाने घेतला घोडा.
हां. हम्म. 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 अरे दाजीभाऊ, एक प्रश्न विचारायचा तुम्हाला. आता मी घोडागाडी क्षेत्रात मी बऱ्याच ठिकाणी ऐकलंय, काय म्हणते बाबा घोडं देवमानात असलं चांगलं असतंय किंवा गळफ असतंय, कसं असतं त्याचं नेमकं ते?
नाही त्याला बट्टा बस्तर आहेत की, बट
हम्म. ते ना म्हणजे ते काय असते बाबा घोड्या बाबा काय?
गळपाच असतोय, होय मस्तकी असते त्याला, मस्तकीच नाही त्याला, डोकंच नाही.
हम्म. हम्म. हम्म.
पण डोकं नाही म्हणण्याचा अर्थ असा नाही की घोडा राऊंडाचा शेवट आहे.
हा.
चांगल्या चांगल्या घोड्या संग पडला ह्यो, टॉपच्या घोड्या संग पडलाय, पण कधी नाराज केलं नाही त्यानं, नाही कधीच नाराज केलं नाही.
हम्म. हम्म. बरं तुम्ही आता हम्म, म्हणजे काय नाराज काय केलं नाही? हम्म. तुम्ही या घोडागाडी राऊंड क्षेत्रात कसं काय आला म्हणजे काय बाबा?
पिंकी म्हणालो की पिंकीच, होय होय होय
हां, पिंकीने आणलं म्हणायचं. आता पहिले तुमचा आता मुंबईलाही व्यवसाय होता, सगळे होता, आता ते सोडून सगळे तुम्ही आता राऊंड क्षेत्रात आहे सगळीकडे.
होय होय चांगला आहे राऊंड क्षेत्र, खरंच अतिउत्तम आहे.
हम्म. हां.
बाहेरच्या उलगडे करण्यापेक्षा, बाहेरच्या उलाढाली करण्यापेक्षा उद्योगधंदा बाहेरचं म्हणजे उगं काहीतरी वेगळा नाद लागण्यापेक्षा घोडागाडी चांगला आहे.
हां. हम्म. हम्म.
नाद हा बैलगाडी किंवा घोडागाडी नाद हा चांगला.
हम्म. हम्म. आता पुढं एखादी काय खरेदी पुढं कसं काय पुढचं?
पुढं करणार आहे खरेदी, डांबरकिंग घेणार आहे एक चार पाच दिवसात पडेल खरेदी.
हां. हम्म. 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 आता तुमच्यात आम्ही बघितलं आता सगळी घोडी जात म्हणजे प्रत्येक बैल जिथं झाली तर घोड्यातच असते कायम तुमचं, बैल काय घेत नाही हो तुम्ही?
बैल होता की आपला शंभू बैल होता की
हां. हम्म. आता पुढं काय बैलाची वगैरे काय खरेदी कसं काय?
बैल आता बघू चिंचणीला जमलं तर घेऊया, नाही तर आपली घोडी आहे ती.
हम्म. हम्म. घोडा गाडी आहे म्हणायचं. मग यात्रेला पण असते का आपली गाडी?
होय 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 चिंचणीला असते की,
हम्म. हम्म. अं, चाल.
चिंचणीला असते, आदमापूरला असत्या, बाळोमाला, कोकणूरला असत्या.
हां. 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 मी कायम म्हणजे आपलं.
होय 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 जत्रा कुठली सोडायची नाही, प्रत्येक जत्रा करायची.
हां. हां, म्हणजे देवाची साथ आहे तर आपण राऊंड क्षेत्रात आहे म्हण.
शंभर टक्के देवाची साथ आहे, मला तर आहे, बाकी कोणाला आहे काय माहीत नाही, पण मला तर शंभर टक्के आहे,
हां. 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 हम्म. हम्म. मग देवान साथ दिली तर आपण राऊंड क्षेत्रात टिकून राहतोय बाबा.
शंभर टक्के.
हम्म. नाहीतर बाबा पैशाची हमी दाखवायची असं ते.
पैशाची अपेक्षाच आम्ही करत नाही, पैसा आज मिळू किंवा न मिळू, आपल्याला नाव झालं बास झालं, नावासाठी आपले चालू आहे सगळं.
हम्म. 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 तुम्ही आता घोडागाडी क्षेत्रात आल्यापासून तुम्हाला बाबा काय काय अनुभवलं म्हणजे बाबा ह्या क्षेत्रात आल्या मागं?
अनुभव खूप घेतलेत, न सांगणार न न सांगण्यासारखे अनुभव आहेत, खूप अनुभव.
हम्म. हम्म.
पण माणसं ह्या राऊंड क्षेत्रातली माणसं प्रेमळ, जीवाला जीव देणारी माणसं ह्या राऊंड क्षेत्रात.
हम्म. हम्म. हां.
बाहेरच्या उद्योगधंद्यापेक्षा राऊंड क्षेत्रातली माणसं खूप प्रेमळ, जीवाला जीव देणारी माणसं, चांगली माणसं आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
तेवढ्यापुरतं राग वाद होत असतात, पण खरंच जीवाला जीव देणारी माणसं आहेत.
हां. हां. म्हणजे राऊंड क्षेत्रात.
हा राऊंड क्षेत्र म्हणजे एक जन्नत आणि एक वेगळीच दुनिया आहे, हे ह्याच्यासारखं सुख कुठंच नाही.
हां. म्हणजे ते आता हां. आता मी ते सयारा पिक्चरचं ऐकलंय बघा. आता काय लोक सयारा पिक्चर म्हणून आपलं राऊंड क्षेत्रात घोडागाडी बघा येते, घोडागाडी बैलगाडी.
होय होय नाही पण राऊंड क्षेत्र हा खरंच अतिउत्तम आहे.
हम्म. म्हणजे ते म्हणजे
बाहेरचं उद्योग कुठेतरी वेगळं काहीतरी लागण्यापेक्षा हे हा व्यवसाय खरंच चांगला आहे.
हम्म. हम्म.
नाव होतंय, चार लोकात इज्जत वाढत्या, चार लोक चांगलं म्हणजे आपल्याला नाव असतात, त्यामुळे भारी वाटतं.
हम्म. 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 हम्म.
अतिउत्तम हे नाव.
हम्म. हम्म. अ, तर मित्रांनो, हे होते आपले दाजीभाऊ खांडेकर यांच्या आजची बाबा घोडागाडीविषयी राऊंड क्षेत्रातली यांची आज आजची माहिती तुम्हाला कशी वाटली हे आपल्याला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.